मोहाडी उपनगर येथील युवा नेते, युवकांचे प्रेरणास्थान आकाश शिंदे यांचा अभिष्ट चिंतन सोहळा उत्साहात संपन्न. याबाबत अधिकृत अशी की धुळे शहरातील मोहाडी उपनगर येथील तरुणांचे प्रेरणास्थान तथा सामाजिक कार्यकर्ते, युवकांचे नेते, युवा नेते आकाश शिंदे यांचा अभिष्ट चिंतन सोहळा आज दिनांक 8 डिसेंबर 2025 रोजी पार पडला. सकाळी भव्य दिव्य असं भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते, तर संध्याकाळी भव्य स्वरूपात भव्य दिव्य असा उत्साहात वाढदिवस हा साजरा करण्यात आला. संपूर्ण मोहाडी उपनगर परिसरातून, गावातून भव्य अशी नाचत गाजत मिरवणूक काढण्यात आली. तदनंतर या ठिकाणी केक कापून अभिष्ट चिंतन सोहळा पार पडला. तर सुरुवातीला युवा नेते आकाश शिंदे यांचं औक्षण करण्यात आले. तदनंतर केक कापून अभिष्ट चिंतन सोहळा साजरा करण्यात आला. या प्रसंगी या ठिकाणी महानगर जिल्हाध्यक्ष भाजपा गजेंद्र शेठ अंपडकर, सुहास अंपडकर, विनायक बापूजी शिंदे, राजेंद्र शिंदे पैलवान, कुणाल पवार, देवाभाऊ, गोरख पाटील, महेश मिस्त्री, पंकज धात्रक, आकाश परदेशी, नगरसेवक भगवान देवरे यांच्यासह आदी मान्यवर पदाधिकाऱ्यांनी युवा नेते आकाश शिंदे पैलवान यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तर अतिशय उत्साहात युवा नेते आकाश शिंदे यांचा वाढदिवस अभिष्ट चिंतन सोहळा मोठ्या उत्साहात या ठिकाणी पार पडला.